बापरे माऊली, अरे ट्रॅक्टर लोटू लोटू मला कंटाळा आलाय.
नाही दादा.
आता आहे ना तू उतर आणि तू लोट. नाही नाही तू उतर खाली, तू लोटू लागावा. घर जवळ आलंय आता. लोट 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 बाबा लोट.
यो लोटू लाग रे.
स्टेअरिंग सरळ करायला लागल. लोट
थांबा थांबा,
लोट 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 लोट.
इकडं करू तू, इकडे जायचं.
आले का? का ट्रॅक्टर लोटत लोटत आणला?
अगं पेट्रोलच संपलं रस्त्यातच.
बरं झालं लवकर आले.
काय झालं?
अहो ते दोघं लग्न करून आले, अजून झोपच काढीत आहे सारखी.
उठले नाही का अजून?
नाही मंडोळ्या सोडीना, कपडे बदलीना, एवढं काम पडलं ते कामही करीना. तो जावाई टराटर गोरू राहिलाय.
हा बरं दोन मिनिटं थांब. हा एवढं ट्रॅक्टर लोट बरं लावून दे.
तुम तुम तुम्हाला तेव्हाच नाही म्हणले होते ना?
जाऊ दे, उठवतो मी, थांब दोन मिनिटं.
घेतलाय घर जावई, पण आपल्या काय कामाचा नाही बाबा.
पुढं पाय गाडीला धडकल. हळू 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 राहू दे ते ट्रॅक्टर. चाल.
पुरं पोसायला घेतलाय घर जावई. चला दाखवते तुम्हाला.
गुड्डी झोपलीच का अजून?
कुठे झोपेले?
सगळं झोपले.
आणि तो जावई झोपेले गोंडिया.
ये झोपली.
या पा कशी खाऊन पिऊन झोपली.
बापरे, सारखी झोपाच काढीत आहे का हे?
आले कशी झोपेली.
झोपेलच आहे का?
मंडळा सोडून ठेवा नाही.
हलव रे माऊली.
अ जावई उठा लवकर जावई.
पप्पा एक आयडिया आली.
हा काय आयडिया आली?
काय
तुम्ही गपचूप
आता याची काय आयडिया?
काय माहिती काय आयडिया. अरे काय करतो आता हे?
थांबा ना, काय करतो पहा ना.
हा हा ते काय करतो आता हा? काय ग?
काय बापा
अरे हा बरोबर आहे, माऊलीचं बरोबर आहे.
जावायच्या नाकात काडकी घाल.
त्याला वळवळ होती पाय. जावई उठा लवकर. अरे जावई अजून दुसऱ्या कुशीवर झोपलाय माणूस.
काय बाय माणूस आहे हा.
घाल कानात, घाल घाल कानात, घाल नाकात, घाल नाकात,
जावाई पडायचा इकडं बसक्यात.
कानात घाल, कानात घाल, घाल घाल.
तू जावायच्या थांगड्या बा. तू उठला बाय जाऊन.
कोणी माझी झोप मोड केली?
कोणी म्हणजे
मी मी मी
मी तर झोपलो, तुम्हाला पावत नाही का?
अ कामधंदा करा आता.
आता मी जावई, मी काय काम करू आता?
कांदे कोणी भरणार ते आता?
अहो मी तुमचा जावई आहे, जावई कुठे काम करतो का?
मग मग काय जावई आहे तर खातो काय?
कांदे भरायला चला. कांदे
माझी झोप मोड कोणी केली पहिले सांगा.
हे काय या माऊलीनी?
मेवण्याने.
का रे, का बरं झोप मोड केली माझी?
तुझ्या बायकोची झोप मोड काढीन.
अय त्याच्या बायकोला उठव, होय उठव उठव उठव.
बायकोला तिला उठा बरं. गुटे गुटे उठ.
उठे, तासून झोपली, उठ.
उठ.
काम कोण करतील? ये मंडळा सोड ना आता.
या मांडवळ्या कवर ठेवते आता दोघं बी.
हा, सोडू ना, थांबा ना.
हा, सोड ना मग.
पाच मिनिटं झोपतो.
ए.
माझी झोप मोड केली तुम्ही.
हा.
बाई.
ओय, अरे हा काय करतो जावई?
तुमच्याकडे बघतोच आता.
अय, अय, माऊली माऊली इकडे वय, इकडे वय.
बाई, आता जावई काय करू राहिलाय?
काय माहिती काय रे. ए बाबू, ए, ए, झाडू घेऊन माग लागला. पळ लवकर, ए, पळा लवकर. हे हे आलं, झाडू घेऊन आलाय तो. अरे बापरे, हा जाव. ए बाबू, ए सॉरी सॉरी, ए सॉरी, ए सॉरी, ए पळ माऊली.